विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इन्फिनिटी अकॅडमीच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. बघा, हे थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलं असेल की आजचं जे काय व्हिडिओचं सेशन आहे, जे काय नोटिफिकेशन आहे ते महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्षपदाचे अर्ज मागवण्यात आलेले आहेत. त्याबाबत यालाच आपण थोडक्यात समजूया की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची अध्यक्षपदाची जाहिरात या ठिकाणी निघालेली आहे. म्हणूनच मी थंबनेलमध्ये सुद्धा असं मेन्शन केलं की जाहिरात प्रसिद्ध. बघा विद्यार्थी मित्रांनो, मग आपण जाहिरात तर बघणारच आहोत, परंतु मग जो महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा अध्यक्ष आहे त्या अध्यक्षांचे अधिकार, कर्तव्य, जबाबदाऱ्या काय आहेत, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची स्थापना कधी झाली, अध्यक्ष पहिले कोण होते, नंतर कोण होते, याही गोष्टी या ठिकाणी आपण बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, त्या अगोदर इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती विद्यार्थी मित्रांनो आपल्यासाठी एक सुवर्ण संधी म्हणून एक बॅच मी अनाऊन्स करतो. आपण सरळ सेवेचा जर देखील अभ्यास करत असाल तर कॉमन सिलेबसवरती एक बॅच आम्ही एक डिझाईन केलेली आहे. तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच आपण आपल्यासमोर देत आहोत. विद्यार्थ्यांच्या हिताखातर फक्त 999 रुपयामध्ये ही बॅच आपण विद्यार्थ्यांना देऊ केलेली आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि अनलिमिटेड वॉच टाइम देखील तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, मग या सुवर्ण संधीचा लाभ आपण घ्या आणि आपल्या अभ्यासामध्ये योग्य डायरेक्शन, योग्य दिशा मिळण्यासाठी ही बॅच तुम्हाला नक्की मार्गदर्शन करेल. तुम्हाला PDF notes देखील या ठिकाणी ऑनलाईन तुम्हाला अभ्यास करायला मिळतील आणि 100+ टेस्ट देखील तुम्हाला इथे उपलब्ध होणार आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासन बघा काय दिलंय, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागामार्फत या ठिकाणी ही जाहिरात दिसते आपल्याला. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातील अध्यक्षाचे पद भरण्यासाठी अर्ज मागवण्यासाठी ही जाहिरात आहे. बघा, आता ही जाहिरात आलेली आहे 6 नोव्हेंबर 2025 ला. मग आपण आज घेतोय बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष त्यांचं वेतन आहे दरमहा 2,25,000 रुपये दरमहा वेतन आहे. अधिक नियमानुसार अनुज्ञेय भत्ते सुद्धा या ठिकाणी 2,25,000 रुपये पेमेंट आणि भत्ते हे मिळणार आहेत. मग हे अध्यक्षाचे पद या ठिकाणी भरायचं आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य यांच्या नियुक्तीचे मार्गदर्शक तत्वे निश्चित करणारा 11 सप्टेंबर 2021 चा शासनाचा एक GR आहे. त्या GR मध्ये त्या ठिकाणी ही जी काय अध्यक्ष आणि सदस्य असतात त्यांची नियुक्तीची तत्वे, मार्गदर्शक तत्वे या ठिकाणी त्यामध्ये दिलेले आहेत. बघा, त्याच्यातील काही थोडक्यात महत्वाच्या गोष्टी आपण या ठिकाणी बघणार देखील आहोत. बघा आता जे काय मग ती मार्गदर्शक तत्व जे कोण पूर्ण करीत असेल ते अर्हता पूर्ण करीत असेल, तसेच अर्ज सादर करायचे अंतिम दिनांकाच वयाची 50 वर्षे पूर्ण झालेली असावी. बघा, ज्या व्यक्तीची 50 वर्षे पूर्ण झालेली असतील असा व्यक्ती या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो. इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. इच्छुक उमेदवार 11 सप्टेंबर 2019च्या शासन निर्णयासोबत जोडपत्रामधील विहित नमुन्यामध्ये बघा, आता याच्यामध्ये आवश्यक त्या कागदपत्राच्या तसेच 10 वर्षाचे गोपनीय अहवाल मूल्यांकन अहवालाच्या छायांकित प्रतीसह, म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या, असं त्यांना म्हणायचे की तुम्हाला 10 वर्षाचा शासकीय कामामध्ये काम केल्याचा अनुभव तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. अर्ज दिनांक 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत या ठिकाणी प्रत्यक्ष कुरिअर, स्पीड पोस्ट किंवा नोंदणीकृत डाकेने सहसचिव कार्यालय, सामान्य प्रशासन विभाग, 6वा मजला या ठिकाणी पाठवायचा आहे. बघा, आता इथं काय दिलंय, विहित मुदतीनंतर प्राप्त झालेल्या अर्जाची विचारणा केली जाणार नाही, अशा प्रकारची ही जाहिरात होती. आपण लगेच बघूया महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे MPSC म्हणजे काय बरं, MPSC म्हणजे काय बरं, तुम्हाला जर असा प्रश्न पडलेला असेल तर बघा MPSC मी तुम्हाला सांगतो, त्यालाच आपण मराठीमध्ये असं म्हणतोय की महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच Maharashtra Public Service Commission. Maharashtra Public Service Commission ही एक संविधानिक संस्था आहे. कशी संस्था आहे? संविधानिक संस्था आहे. ती राज्य सरकारच्या विविध सेवामध्ये जे काही प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होतात, ते प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी हे यांची निवड करण्यासाठी जे काही कार्य करते ते ही संस्था या ठिकाणी त्यांचं काम पार पडत असते आणि तेच मुख्य काम या संस्थेचं असतं. अजून एक दुसरं हे असतं, आपण ते पुढे पाहू, पुढे गेल्यानंतर बघूया. ही संस्था संविधानातील कलम 315 ते 323, बघा 315 ते 323 संविधानामध्ये कलम आहेत या संस्था स्थापन करण्याची. ही संविधानिक संस्था आहे म्हणूनच त्याला संविधानिक संस्था असं म्हटलं जातंय. 315 ते 323 अंतर्गत स्थापना करण्यात येते. त्यानंतर बघूया अध्यक्षांची निवड कशी होते. बघा थोडक्यात सांगतो, अध्यक्षांची निवड राज्यपाल करतात. राज्यपाल महोदय हे राज्य लोकसेवा आयोगाची अध्यक्षाची निवड या ठिकाणी करतात आणि परंतु त्यांना पदावरून हटवण्याचं काम या ठिकाणी राष्ट्रपती करतात. ओके, लक्षात असू द्या. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये एकच अध्यक्ष असतो, लक्षात घ्या, एक अध्यक्ष असतो आणि काही सदस्य असतात. मग सदस्य संख्या निश्चित आहे का? तर नाही, काही सदस्य असतात आणि त्यांची नियुक्ती महाराष्ट्राचे राज्यपाल या ठिकाणी करत असतात. बघा लक्षात असू द्या, महाराष्ट्राचे राज्यपाल करतात म्हणजेच राज्यपाल आपल्या अधिकारातून योग्य आणि अनुभवी, लक्षात घ्या अनुभव सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, योग्य आणि अनुभवी व्यक्तीची निवड करून त्यांना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा अध्यक्ष बनवलं जातं किंवा नेमलं जातं. अध्यक्ष सामान्यतः प्रशासन, न्याय, शिक्षण किंवा शासनाच्या उच्च पदावर काम केलेले या ठिकाणी अनुभवी अधिकारी असतात, अनुभवी अधिकारी असतात. संविधानातील संदर्भ कलम 315 316, बघा संविधानातील संदर्भ कलम 316 राज्य लोकसेवा आयोगाच्या अध्यक्ष व सदस्यांची नियुक्ती राज्यपाल करतात असा उल्लेख संविधानामध्ये या ठिकाणी केलेला आहे. बघा स्पेशल कलम या ठिकाणी त्या ठिकाणी <coughs> अध्यक्ष आणि सचिवाची निवड करण्यासाठी दिलेला आहे. मग अध्यक्ष जे आपण राज्यपाल ज्यावेळेस निवडतात मग त्या अध्यक्षांचे अधिकार काय असतात ते आपण थोडक्यात बघूया. भरती प्रक्रियेवरील जे काही नियंत्रण असतं ते महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे जे काही अध्यक्ष असतात त्या अध्यक्षांचं हे पूर्ण या ठिकाणी नियंत्रण या ठिकाणी त्या भरती प्रक्रियेवरती. मग ज्या ज्या राज्य सरकारने त्यांच्याकडे भरती करण्याचे अधिकार या ठिकाणी दिलेले असतात त्या भरती प्रक्रियेचे नियंत्रण या ठिकाणी सगळ्या परीक्षांचं नियंत्रण हे अध्यक्षांचं असतं. बघा परीक्षा, मग त्याच्यामध्ये काय येतं, परीक्षा घेणे, निकाल लावणे, मुलाखती घेणे बरं का, मुलाखती आयोजित करणे यावर अध्यक्षांचं निरीक्षण असतं. बघा, ते काय स्वतः घेत नाहीत, परंतु सचिव वगैरे असतात, सदस्य असतात, त्यांचा जो पॅनल असतो, परंतु त्यांच्यावरती नियंत्रण ठेवण्याचं, कंट्रोल करण्याचं काम या ठिकाणी अध्यक्षाचं असतं. अभ्यासक्रम निश्चित करणे, बघा परीक्षा पद्धती ठरवण्याचं काम देखील हे करतात. आता तुम्ही बघत असाल राज्यसेवेचा अभ्यासक्रम, कंबाईनचा अभ्यासक्रम, गट ब गट क चा, त्यानंतर ड्रग इन्स्पेक्टर असेल, वन सेवा असेल, बघा कृषी सेवा असेल, जेवढ्या काही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे एक्झाम असतात त्यांचा परीक्षा पद्धती कशा पद्धतीने असावी, त्यानंतर अभ्यासक्रम काय असावा हे फायनल करण्याचं काम अध्यक्षांचं असतं. शासनाला सल्ला देण्याचं काम देखील अध्यक्ष करत असतात. बघा, समजा पदोन्नती करण्याचं काम असेल किंवा एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याबाबत एखादा जर प्रलंबित प्रश्न उपस्थित झालेला असेल तर राज्य सरकार स्पेशली महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षांचा सल्ला घेत असतं आणि त्यानुसार निर्णय देत असतात. बघा, मग त्यामध्ये बघा एखाद्याची नियुक्ती करायची असेल, बढती करायची असेल, बदली करायची असेल किंवा शिस्तभंग अशा विषयावर आयोगाच्या वतीने अध्यक्ष सल्ला देत असतात, लक्षात असू द्या. त्यानंतर गोपनीयता आणि निष्पक्षता, बघा गोपनीयता आणि निष्पक्षता सुनिश्चित करणे म्हणजे संपूर्ण परीक्षेची जी काही तयारी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया निष्पक्ष झाली पाहिजेत, पारदर्शक झाली पाहिजेत, कोणताही त्याच्यामध्ये अनुचित प्रकार घडला नाही पाहिजेत, गैरप्रकार घडला नाही पाहिजेत. मग ती परीक्षा कशा कशा पद्धतीने निष्पक्षपणे पार पडेल याकडे अध्यक्षांचं काटेकोरपणे लक्ष असतं. आणि सगळ्यात महत्वाचं, गोपनीय कशी राहील ह्या सगळ्या गोष्टी याची जबाबदारी अध्यक्षांची असते. बघा स्पेशल ह्या गोपनीयतेला, त्यामुळेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगावरती आज देखील सर्व मुलांचा, अजूनही विद्यार्थ्यांचा विश्वास टिकून आहे. का तर पूर्णपणे ही जबाबदारी गोपनीयतेची अध्यक्षांकडे असते. बघा, कधी आयोगाचा पेपर फुटलाय असं तुम्ही कधी ऐकलंय का? असं होणार नाही, कारण अध्यक्ष त्या ठिकाणी जबाबदार असतात. अहवाल तयार करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. दरवर्षी किती जागा भरल्या, त्यांना मागणी पत्र किती आली, परीक्षा कधी घेतली, सगळ्या इत्यंभूत जागे प्रक्रियेचा अहवाल या ठिकाणी त्यांना द्यावा लागतो. मग ते आयोगाचे कार्य असेल, सगळे कार्य त्यांच्या शिफारशी असतील, तो वार्षिक अहवाल हे ॲन्युअल रिपोर्ट अध्यक्ष राज्यपालांना सादर करतात. मग राज्यपालांना सादर करतात. बघा, राज्यपालांना, राज्य सरकारला का करत नसतील तर राज्यपाल हे त्यांची निवड करत असतात, प्रथम दर्शनी त्यांना सादर करणं हे त्यांचं कर्तव्य असतं. बघा, त्यानंतर अध्यक्षांची कर्तव्य काय असतात बघा लक्षात घ्या. आयोगाच्या कामकाजाची पारदर्शकता म्हणजे तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे गोपनीयता, कार्यक्षमता या ठिकाणी राखण्याचं काम या ठिकाणी कोणीही उठेल आणि शिंतोडे उडेल असं कधीही आयोग काम करत नाही. कुणालाही त्याच्यावरती बोट ठेवण्याचा या ठिकाणी विनाकारण बोट ठेवण्याचा अधिकार नाही. त्यामुळं पारदर्शक ठेवणं, स्वच्छ कारभार ठेवणं हे त्यांचं काम असतं. बघा, आयोगातील सदस्यामध्ये समन्वय ठेवण्याचं काम, वेगवेगळे सदस्य असतात बघा, वेगवेगळ्या विभागातून आलेले जे काही सदस्य असतात यांच्यात वाद निर्माण झाला नाही पाहिजेत, सर्वांचं एकमत असावं, एकमताने कोणताही निर्णय व्हावा, मग त्यासाठी सदस्यांचा समतोल राखण्याचं काम या ठिकाणी अध्यक्षांचं असतं. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या तक्रारी आणि सूचना गांभीर्याने घेण्याचं काम देखील या ठिकाणी अध्यक्ष करतात. आता प्रत्यक्षदर्शनी अध्यक्षच हे काम करतात का? नाही, तर त्यांचे जे काही प्रतिनिधी असतात ते या ठिकाणी करतात. कारण जर विद्यार्थ्यांनी कॉल केले, इतके कॉल अध्यक्ष घेत असतात का? नाही, तर त्यांचे प्रतिनिधी असतात, सचिव असतात, सदस्य असतात, हे बघत असतात. आणि अंतिम जर तिढा नाही सुटला तर शेवटी अध्यक्षांकडे जात असतो. शासन, उमेदवार आणि या दोघांमधील विश्वास टिकवण्याचं काम. उमेदवार म्हणजे कोण? आपण जे आयोगाच्या पोर्टलवरती ज्यांनी ज्यांनी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला असेल, वेबसाईटवरती त्यांची प्रोफाईल अपलोड केली असेल, तो या ठिकाणी आयोग तो उमेदवार या गटात मोडतो. बघा, लक्षात असू द्या, या दोघांमधील शासन उमेदवार यामधले जो काही विश्वास टिकवण्याचं काम आहे तो या ठिकाणी केलं जातं. राज्यातील प्रशासकीय यंत्रणेसाठी सक्षम अधिकारी निर्माण करण्याचं काम या ठिकाणी करतं. बघा, त्याकरता परीक्षा त्या क्वालिटीची घेणं जेणेकरून विद्यार्थी त्या लेवलचा त्या ठिकाणी त्या पातळीवरती निवडला जाईल. त्यामुळेच बघा, परीक्षे जी काय आयोगाची परीक्षा पद्धती आहे ती दिवसेंदिवस आपल्याला बदलत चाललेली पाहायला मिळत आहे. पहिले बहुपर्यायी प्रश्न येत होते, आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न या ठिकाणी लागू झालेला आहे. त्यामुळं ती जी काही प्रशासकीय यंत्रणेसाठी सक्षम अधिकारी निवडायचा आहे तो काळानुरूप जो काही बदल होत असतो त्या बदलनुसार तोही अधिकारी असणारा तो त्याच लेवलचा तो बदलणारा त्या प्रमाणात क्वांटिटी क्वालिटी सगळी गोष्ट या ठिकाणी त्या विद्यार्थ्याकडे असणं, मग त्या पद्धतीची परीक्षा कंडक्ट करण्याचं काम या ठिकाणी यांची जबाबदारी असते. त्यानंतर बघा, कार्यकाळ किती असतो अध्यक्षांचा? तर बघा, अध्यक्ष आणि सदस्यांचा कार्यकाळ, त्यांना कार्यकाळ दिलेला आहे 6 वर्ष, परंतु वयाची 62 वर्ष पूर्ण होईपर्यंत ते त्या पदावरती काम करत असतात. मग त्यानंतर सुद्धा जर राज्यपालांना वाटलं की नाही, हा अधिकारी या ठिकाणी चांगला आहे, कार्यक्षम आहे, अजूनही त्याची तब्येत वगैरे सगळी या ठिकाणी वयोमानानुसार त्याला एकदम साथ देत आहे आणि हा खरोखर या ठिकाणी या पदावरती हा अजूनही ठेवण्यासाठी लायक आहे, म्हणून ते त्यांना जर वाटलं तर राज्यपालांकडून त्यांची ही अटीची पुनर्नियुक्ती सुद्धा या ठिकाणी मिळू शकते. मात्र आयोगाची स्वायत्तता आणि निष्पक्षता कायम राखण्यासाठी त्यांना सरकारकडून थेट हस्तक्षेपापासून संरक्षण दिलेले असते. बघा, त्यानंतर बघूया अशा पद्धतीनं जे काय <coughs> maharashtra lokseva aayog हिची काय अध्यक्षपदासाठी जाहिरात आली होती, ती जाहिरात ही तुम्हाला या ठिकाणी सांगितलेली आहे. बघा, याचे विस्तृत जर तुम्हाला विश्लेषण हवंच असेल तर बघा, त्यांनी शासन जो काय GR आलेला आहे 11 सप्टेंबर 2019चा, त्याच्यामध्ये सर्व या ठिकाणी त्यांची डिटेल पूर्णपणे खोलापर्यंत या ठिकाणी दिलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचा ही जी काय अपडेट होती आणि थोडीफार अध्यक्षाबद्दल महोदय अध्यक्ष जे काय आहेत त्यांच्याबद्दल जी थोडीफार माहिती होती ती मी या ठिकाणी आपल्यासोबत शेअर केलेली आहे. जर तुम्हाला ही माहिती जर आवडलीच तर आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरायची नाही बघा. आणि आपण जर नवीन असाल या चॅनलला तर सबस्क्राईब केल्याशिवाय या ठिकाणी जायचं नाही. या ठिकाणी मी थांबतो, आपली रजा घेतो, भेटूया पुढील नोटिफिकेशन मध्ये. धन्यवाद.